नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 25 फेब्रुवारीनिमित्त गुरुप्रतिपदा येते, तर त्यानिमित्त आपण कोणत्या कोणत्या सेवा करायच्या आहेत याची माहिती घेणार आहोत. ज्यांना दत्तजयंतीला पारायण करणे जमले नाही तर ते आता येत्या सोमवारी म्हणजेच 19 फेब्रुवारीपासून ते 25 तारखेपर्यंत अशा 7 दिवस तुम्ही पारायण करू शकता. तर कोणत्या कोणत्या तुम्ही सेवा करायच्या त्याबद्दल आपण आता माहिती घेऊया. तर तुम्ही येत्या सोमवारपासून दररोज एक असं स्वामीचरित्र असे तुम्ही संकल्पयुक्त 7 पारायण करू शकता. म्हणजे एक अख्खं पुस्तक तुम्ही दिवसाला वाचायचं आहे वेळ काढून. जमले तर एका वेळेत तुम्हाला करायचे आहे किंवा दिवसभर थोडे थोडे अध्याय तुम्हाला जमतील तसे करायचे, पण दिवसाला तुमचं एक अख्खं पुस्तक वाचून झालं पाहिजे. असे तुम्ही 7 दिवस असे 7 तुम्हाला स्वामींचे पारायण करायचे आहेत. तसंच अजून एक की तुम्हाला जर हे करायचं नसेल तर संक्षिप्त गुरुचरित्र म्हणून आहे, ते फक्त 30 ते 35 मिनिटाचं असतं. तर रोज एक असे 7 दिवस तुम्हाला म्हणजे सोमवारपासून ते रविवारपर्यंत 7 दिवस असे तुम्हाला 7 संक्षिप्त गुरुचरित्र करायचे आहे. किंवा ते नसेल करायचं, तुम्हाला जर गुरुचरित्राचं मोठ्या ग्रंथाचं वाचन करायचं असेल तर ते पण सोमवारी जरी सुरुवात केलं तर तुम्ही एक अख्खं गुरुचरित्रांचं पारायण होऊ शकतं. ते पण नसेल तर तुम्ही 52 श्लोकी गुरुचरित्र वाचू शकता किंवा ऐकू शकता असे 7 दिवस. किंवा तुम्हाला दर दिवशी 3 वेळा स्वामींची आरती करू शकता संकल्पयुक्त. असे तुमचे 7 दिवस म्हणजे तुमचे जवळजवळ एकूण 21 आरतीचा संकल्प होईल. तसंच दररोज 3 अशा तारक मंत्राचा संकल्प करू शकता, म्हणजेच 7 दिवस तुमचे एकूण 21 तारक मंत्राचा संकल्प होईल. तर अशा पद्धतीने तुम्ही या सेवा करू शकता. किंवा अजून एक श्रीपद वल्लभांचे देखील पारायण करू शकता. आणि या श्रीपद वल्लभांच्या पारायणाबद्दल मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये ही माहिती देईन आणि त्यांचे पारायण म्हणजे त्यांच्या ज्या कथा आहेत त्या देखील व्हिडिओ मी उद्यापासून पोस्ट करेन. तर ते देखील तुम्ही श्रीपाद वल्लभांचे पारायण करू शकता. आणि गुरुचरित्र इतकाच हा श्रीपाद वल्लभांचं पारायण आहे ते प्रभावी आहे आणि त्याचे अनुभव देखील खूप जणांना आलेले आहेत, तर ते देखील तुम्ही एक पारायण करू शकता. तर ह्या होत्या गुरुप्रतिपदेनिमित्त करण्यात येणाऱ्या सेवा. तर याच्यापैकी तुम्हाला ज्या सेवा पॉसिबल असतील त्या तुम्ही करू शकता आणि आपली कोणतीही मनोकामना असेल ती पूर्ण करू शकता. जर ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.